फेब्रुवारी चोवीस ते चार एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत मंगळ मार्गी वृषभ राशीबद्दल दहा मोठे शंभर टक्के अचूक भविष्यवाणी. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींचे कृपया चॅनलमध्ये. मंगळ ग्रह चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वक्री अवस्थेतून मार्गी होणार आहे, ज्याचा वृषभ राशीच्या जातकांच्या जीवनाच्या विविध पैलूंवर महत्त्वपूर्ण प्रभाव पडेल. एक. आर्थिक लाभ. मंगळाच्या मार्गी होण्यामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींच्या आर्थिक स्थितीत लक्षणीय सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. विशेषतः नोकरी किंवा व्यवसायात नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात, ज्यामुळे उत्पन्नात वाढ होईल. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून लाभ मिळण्याची शक्यता आहे, तसेच अचानक धनलाभ होऊ शकतो. तथापि खर्चांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, कारण अनावश्यक खर्च वाढू शकतात. आर्थिक निर्णय घेताना सावधानता बाळगावी. दोन. करिअरमध्ये प्रगती. या कालावधीत व्यावसायिक जीवनात सकारात्मक बदल घडण्याची शक्यता आहे. नोकरीत पदोन्नती, नवीन जबाबदाऱ्या किंवा नवीन प्रकल्पांची संधी मिळू शकते. वरिष्ठ अधिकारी आणि सहकाऱ्यांकडून आपल्या कार्यक्षमतेची प्रशंसा होईल, ज्यामुळे आत्मविश्वास वाढेल. तथापि कार्यस्थळी राजकारण किंवा स्पर्धात्मक वातावरणामुळे काही अडचणी येऊ शकतात, ज्यावर संयमाने मात करावी. तीन. व्यवसायात वाढ. व्यावसायिकांसाठी हा काळ विशेषतः लाभदायक ठरू शकतो. नवीन भागीदारी, प्रकल्प किंवा विस्ताराच्या संधी उपलब्ध होतील. नवीन ग्राहक किंवा बाजारपेठांमध्ये प्रवेश मिळू शकतो, ज्यामुळे व्यवसायात वाढ होईल. तथापि नवीन करार किंवा भागीदारी करताना सर्व अटी आणि शर्तींची नीट तपासणी करावी, तसेच कायदेशीर बाबींची काळजी घ्यावी. चार. आरोग्य सुधारणा. मंगळाच्या प्रभावामुळे शारीरिक आणि मानसिक ऊर्जा वाढेल, ज्यामुळे आरोग्यात सुधारणा होईल. नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि ध्यानधारणा यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारेल. तथापि रक्तदाब, डोकेदुखी किंवा तणावाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात, ज्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. पाच. नवीन नातेसंबंधांची सुरुवात. या काळात सामाजिक वर्तुळ विस्तारण्याची संधी मिळेल. नवीन मित्र, सहकारी किंवा व्यावसायिक संपर्क प्रस्थापित होतील, ज्यामुळे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात सकारात्मक बदल येतील. तथापि नवीन नातेसंबंधांमध्ये विश्वास आणि पारदर्शकता राखणे आवश्यक आहे, अन्यथा गैरसमज निर्माण होऊ शकतात. सहा. शिक्षणात यश. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. अभ्यासात एकाग्रता वाढेल आणि परीक्षांमध्ये चांगले परिणाम मिळतील. उच्च शिक्षणासाठी किंवा नवीन कोर्सेससाठी अर्ज करण्याची ही योग्य वेळ आहे. तथापि अभ्यासाच्या ताणामुळे मानसिक थकवा येऊ शकतो, ज्यासाठी विश्रांती आणि मनोरंजनाची आवश्यकता आहे. सात. प्रवासाचे योग. व्यावसायिक किंवा वैयक्तिक कारणांसाठी प्रवासाची शक्यता आहे. हे प्रवास नवीन अनुभव आणि संधी घेऊन येतील. विदेशी प्रवासाचीही शक्यता आहे, ज्यामुळे आपले ज्ञान आणि अनुभव वाढेल. तथापि प्रवासाच्या वेळी आरोग्य आणि सुरक्षा बाबींवर विशेष लक्ष द्यावे. आठ. कौटुंबिक सुख. कुटुंबातील सदस्यांशी संबंध मजबूत होतील आणि घरात आनंदाचे वातावरण राहील. कौटुंबिक कार्यक्रम किंवा समारंभांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल, ज्यामुळे कुटुंबातील एकोपा वाढेल.
तथापि काही कौटुंबिक वाद किंवा मतभेद उद्भवू शकतात, ज्यांना संवाद आणि समजूतदारपणाने सोडवावे. नऊ. संपत्तीची प्राप्ती. जमीन, जुमला किंवा वाहन खरेदीसाठी हा काळ अनुकूल आहे. संपत्ती वाढण्याची शक्यता आहे. गृहनिर्माण किंवा मालमत्तेशी संबंधित व्यवहारांमध्ये यश मिळू शकते. तथापि मालमत्तेशी संबंधित व्यवहार करताना सर्व कायदेशीर बाबींची नीट तपासणी करावी आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. दहा. आत्मविश्वास वाढ. मंगळाच्या मार्गी होण्यामुळे आत्मविश्वासात वाढ होईल, ज्यामुळे निर्णय घेणे सोपे होईल आणि यशाची शक्यता वाढेल. आपल्या क्षमतांवर विश्वास वाढेल आणि नवीन आव्हानांना सामोरे जाण्याची तयारी होईल. तथापि आत्मविश्वास आणि अहंकार यांच्यातील सीमारेषा ओळखणे आवश्यक आहे, अन्यथा संबंधांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.